ज्या घरात ही 3 कामे केली जातात त्या घरात पैशाची कमतरता कधीच भासत नाही. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, ही 3 कामे ज्या घरात नियमित केली जातात तिथे आर्थिक आणि मानसिक शांती तसेच देवी लक्ष्मीचा वास कायम राहतो. नीतिशास्त्रात जीवनाच्या अनेक पैलूंबद्दल तपशीलवार वर्णन केले आहे. चांगले आणि वाईट, काळ, वैवाहिक जीवन, करिअर इत्यादींसह अनेक व्यक्तिमत्वाच्या वैशिष्ट्यांबद्दल देखील माहिती दिली जाते. आचार्य चाणक्यांच्या अशा धोरणांविषयी जाणून घेऊ ज्या माणसाला श्रीमंत होण्यास मदत करतात. नंबर 2, व्यक्तीचे कर्म खूप महत्त्वाचे आहे. आचार्य चाणक्य म्हणतात की एखाद्या व्यक्तीच्या जीवनात तो श्रीमंत असो की गरीब, कोणतीही परिस्थिती उद्भवते त्याचे पहिले कारण म्हणजे त्याने केलेले कर्म. जे लोक मेहनती नसतात त्यांचा विकास होत नाही आणि ते नेहमी पैशाअभावी जीवन जगतात. ते त्यांच्या जीवनात प्रगती आणि प्रगती करू शकत नाही. त्यामुळे तुमच्या कृतीत सुधारणा करा आणि तुम्हाला प्रगतीच्या मार्गावर नेणाऱ्या कृती करा. चाणक्य यांच्या मते याशिवाय आपल्याला कोणत्या गोष्टींमुळे माणूस श्रीमंत होतो आणि त्या सवयींबद्दल माहिती मिळते ज्यामुळे त्यांची आर्थिक समृद्धी वाढते. नंबर 3, दान करण्याची सवय. चाणक्य नीतीनुसार ज्या लोकांना दान करण्याची सवय असते त्यांना कधीही पैशाची कमतरता भासत नाही. कारण ज्यांना इतरांप्रती दान करण्याची भावना असते त्यांच्यासोबत नेहमी आशीर्वाद राहतात, जे त्यांना आयुष्यात पुढे जाण्यास मदत करतात. याचसोबत अशा लोकांवर माता लक्ष्मी नेहमी प्रसन्न असते. त्यांच्याकडे येणाऱ्या पैशाचा स्रोत कायम वाढत जातात. नंबर 4, अन्नाची नासाडी न करणे. चाणक्य नीतीनुसार ज्या घरात अन्नाची नासाडी होते त्या घरात नेहमी आर्थिक संकट असते. पण जिथे अन्न वाया जात नाही आणि जिथे अन्न वाया जात नाही तिथे देवी लक्ष्मीचा वास असतो आणि पैशाचा प्रवाह कधीच थांबत नाही. कारण आपल्या संस्कृतीत अन्नाला देवासारखे मानले जाते. त्यामुळे जर तुम्हाला श्रीमंत व्हायचे असेल तर सर्वप्रथम तुमच्या घरातील अन्न वाया घालवणे टाळा. नंबर 5, पाहुण्यांचा आदर करणे. चाणक्य नीतिशास्त्रानुसार ज्या घरात पाहुण्यांचा आदर केला जातो त्या घरात कधीही पैशाची कमतरता नसते आणि या लोकांच्या घरात सदैव समृद्धी असते. कारण घरात आलेल्या पाहुण्याला देवाच्या रूपात पाहिले जाते. म्हणून जेव्हा कोणी तुमच्या घरी येईल तेव्हा नेहमी त्याचा आदर करा.
आणि सर्व शक्तीने त्यांचे स्वागत करा. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कधीही पैशाची कमतरता तुम्हाला भासत नाही. नंबर 6. चाणक्य यांना आपण सर्वजण एक महान अर्थशास्त्रज्ञ म्हणून ओळखतो, परंतु त्याचसोबत ते एक कुशल रणनीतिकार आणि मुत्सद्दी देखील होते. त्यांच्या विचारसरणीच्या आणि नैतिक सल्ल्यांच्या चर्चा त्या काळापासून आज तागायत लोकप्रिय आहेत. चाणक्यांच्या या धोरणांवर आधारित त्यांनी एक शास्त्र लिहिले आहे, ज्याला आपण नीतिशास्त्र म्हणून ओळखतो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला, उपयोगी वाटला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. धन्यवाद.